कराडमध्ये खंडणीसाठी हल्ला, सहा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल. मसाला दूध विक्रेत्यांवर लोखंडी रॉडने हल्ला, एकास अटक. कराड शहर व कराड तालुका पोलीस स्टेशनची संयुक्त कारवाई. कराड शहरातील वारुंजी फाटा परिसरात एका मसाला दूध विक्रेत्यावर खंडणीसाठी हल्ला करण्यात आला. दीपक पाटील व किरण यमकर यांच्यासह इतर चार अनोळखी इसमांनी मिळून या विक्रेत्यांकडून 7,000 रुपये जबरदस्तीने घेतले. फिर्यादी अफ्ताब अमजद मुतवल्ली, वयवर्ष 20, राहणार गोटे, तालुका कराड यांनी दिलेल्या माहितीनुसार 1 जून रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास वारुंजी फाटा येथील KGN मसाला दूध सेंटर समोर ही घटना घडली. आरोपींनी तुझा धंदा चांगला चालतो, महिन्याला 4,000 रुपये द्यावे लागतील, अन्यथा धंदा करू देणार नाही, असे म्हणत धमकी दिली. तसेच दुकानाची तोडफोड करत लोखंडी रॉडने हल्ला करून जखमी केले. त्यानंतर दुकानातील गल्ल्यातून 7,000 रुपये जबरदस्तीने घेऊन लोखंडी रॉडने दुकानातील काचेच्या ग्लासांची, आयफोन 11 मोबाईलची तसेच ग्राहक अथर्व देशमुख यांच्या ब्रेझा कारच्या काचा फोडून सुमारे 65,000 रुपयांचे नुकसान केले. या हल्ल्यात फिर्यादीच्या डाव्या हाताच्या अंगठ्याजवळ दुखापत झाली आहे. या प्रकरणी कराड शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला असून एक आरोपीला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी 2 जून रोजी रात्री 9:30 वाजता कराड शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 629/2025 अन्वये भारतीय न्यायसंहितेच्या कलम 308(2), 308(5), 310(2), 324(4) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी दीपक पाटील व किरण यमकर यांच्यासह चार अनोळखी व्यक्तींविरुद्ध कारवाई सुरू असून 3 जून रोजी दीपक पाटील यास अटक करण्यात आली आहे. गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर यांच्यासह मार्गदर्शनाखाली सुरू आहे. तसेच DYSP Amol Thakur यांच्या मार्गदर्शनाखाली कराड शहर व कराड तालुका गुन्हे शोध पथकाने धाडसी कारवाई करत पाचवड फाटा येथून आरोपीला ताब्यात घेतले. आरोपीचा गुन्हेगारी इतिहास हा गंभीर आहे. अटक करण्यात आलेल्या दीपक पाटील याच्यावर यापूर्वी विविध गंभीर गुन्हे दाखल आहेत. 2008 पासून आतापर्यंत त्याच्यावर खून, खंडणी, जबरदस्ती, मारहाण, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान आदी प्रकरणांमध्ये तब्बल 8 गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. मात्र 2014 नंतर त्याच्यावर कोणताही गुन्हा नोंदवलेला नव्हता. तसेच कोर्टाच्या आदेशानुसार त्यास महाराष्ट्रातून बंदीही करण्यात आली होती. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.